छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही महाराष्ट्राची भूमी आणि याच महाराष्ट्राच्या भूमीत अशा काही घटना मागच्या काही दिवसात घडत आहेत आणि आपण त्या पाहत आहोत की एक महाराष्ट्रीयन म्हणून आपणाला या गोष्टींची लाज वाटावी. 1 जूनला आणि 2 जूनला महाराष्ट्र दहशतवाद विरोधी पथकानं ठाणे जिल्ह्यातल्या भिवंडी तालुक्यातल्या borivali padgha या गावांवर छापे टाकले आणि 12 लोकांना कैद केलं. एकूण 22 ठिकाणी पोलिसांनी छापेमारी केली. या छापेमारीमध्ये त्यांना काही शस्त्र आणि काही आक्षेपार्ह कागदपत्र सापडली, ज्यामधून हे सिद्ध होत होतं की या गावातले काही तरुण लोक या संपूर्ण गावालाच एक वेगळं राष्ट्र किंवा एक इस्लामिक लिबरेटेड झोन बनवायच्या विचारात होते. अतिशय धक्कादायक अशी ही घटना आहे. यामध्ये आणखी काय काय सापडलंय आणि काय झालंय ते सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. 1 जून आणि 2 जूनला महाराष्ट्र ATSनं बोरिवली आणि पडघा या गावांवर छापेमारी करून तिथून 12 लोकांना कैद केलं. पडघा हे गाव दहशतवादी कारवायांसाठी खूप प्रसिद्ध असणाऱ्या saquib nachan याचं गाव आहे. साकिब नाचनला डिसेंबर 2023 मध्ये NIAनं अटक केली होती. पण साकिबनं त्याच्या या पडघा या गावामध्ये अशा पद्धतीचं एक जाळं बनवून ठेवलंय की तो असला काय किंवा नसला काय, या ठिकाणाहून दहशतवादी कारवाया केल्या जातातच. महाराष्ट्र ATSला अशाच प्रकारची एक गोपनीय बातमी मिळाल्यानंतर महाराष्ट्र ATSनं 400 पोलिसांचा ससेमिरा घेऊन या संपूर्ण गावावरच छापा घातला. मुंबईपासून साधारण 60 ते 70 किलोमीटर अंतरावर हे गाव आहे. साकिब नाचनचे वडील हमीद नाचन हे या गावचे म्हणजे या गावातले जिल्हा परिषदेचे सदस्य होते. त्यामुळं त्यांच्या या घराचंच संपूर्ण गावात वजन आहे. या गावाच्या लोकसंख्येत मुस्लिमांचं प्रमाण 83% आहे आणि मुंबई आणि नाशिक महामार्गाच्या जवळ हे गाव आहे. इतिहासात जेव्हा अरब व्यापारी मुंबईत आले, त्यांनी मुंबईजवळच्या याच बोरिवली या गावात आपलं बस्तान बसवलं आणि तिथून बोरिवली आणि पडघा या गावांचा प्रवास सुरू झाला. सध्या या गावांमध्ये Student Islamic Movement of India म्हणजे सिमी या भारतामध्ये बंदी असलेल्या दहशतवादी संघटनेचे अनेक कार्यकर्ते राहतात. संघटनेवर बंदी असली तरी कार्यकर्ते अजून आहेत. फारुख मुल्ला हा असाच सिमीचा सदस्य आहे ज्याच्या घरावर छापा मारण्यात आला. याशिवाय याच्यापूर्वीच फारुखचा भाऊ असलेल्या हाशिम मुल्ला याला अटक करण्यात आली होती. या गावात अनेक मुस्लिम युवकांना बोलवून त्यांना ISISसाठी भरती केलं जाते. saquib nachan स्वतः पाकिस्तान, अफगाणिस्तानमध्ये जाऊन आलेला आहे. त्यानं या अगोदर मुंबई सेंट्रल, विलेपार्ले, मुलुंड मधल्या दहशतवादी हल्ल्यांमध्ये सहभाग घेतला होता. त्यानंतर त्याला शिक्षा देखील झाली होती. त्याची शिक्षा 2017 मध्ये संपल्यानंतर तो परत आपल्या गावी आला आणि पुन्हा दहशतवादी कारवायांना सुरुवात केली. अखेर डिसेंबर 2023 मध्ये त्याला NIAनं अटक केली. हा saquib nachan सिमी या दहशतवादी संघटनेचा प्रमुख होता.
तो महाराष्ट्राचा सिमीचा अध्यक्ष होता. याशिवाय तो सिमीचा जनरल सेक्रेटरी देखील होता. महाराष्ट्रातला ऐतिहासिक असा माहुलीचा जो किल्ला आहे, त्याचा जो परिसर आहे, त्याच्या उतारावरच ही दोन गावं आहेत आणि या गावांच्या बाजूलाच जंगलात saquib nachan आणि त्याचे कार्यकर्ते मुस्लिम युवकांना बोलवून त्यांना दहशतवादाचं ट्रेनिंग देऊन त्यांचं ब्रेन वॉशिंग करण्याचं काम गेली अनेक वर्ष करतायत. ISIS या दहशतवादी संघटनेचा जसा जगभरात उदय झाला तसं आयसिसच्या अनेक कार्यकर्त्यांची भारतात, केरळ आणि इतर राज्यांमध्ये देखील धरपकड झाली होती. आयसिसच्या जवळ जाऊन मग साकिब नाचनने आयसिससाठी मुस्लिम तरुणांची भरती करायचं काम याच borivali padghaमधून चालू केलं. या गावचे काही तरुण मागच्या काही दिवसापूर्वी तुर्कीये मधल्या आयसिसच्या दहशतवाद्यांना भेटून आले होते, अशी देखील माहिती ATS कडे आलेली होती. या साकिब नाचनच्या जाळ्यात अडकलेल्या तरुणांना तो इस्लामिक स्टेटची किंवा खलिफाबरोबर निष्ठावंत राहण्याची शपथ घ्यायला लावत असे. इथे एक गोष्ट तुम्हाला सांगितली पाहिजे की जर तुम्ही कांदिवलीच्या जवळचं बोरिवली असं समजत असाल तर ते हे बोरिवली नव्हे, ते बोरिवली वेगळं आहे, एवढं लक्षात घ्या. हे बोरिवली ठाणे जिल्ह्यातल्या भिवंडी तालुक्यातलं बोरिवली आहे, हे लक्षात घ्या, नाहीतर फार मोठा गोंधळ करून घ्याल आणि प्रत्येक वेळी बोरिवलीमधून जाताना तुम्ही त्या गावाकडे संशयाने बघाल. या भिवंडी तालुक्यातल्या बोरिवली याच गावाला मग इस्लामिक लिबरेटेड झोन असं साकिब नाचननं आणि त्याच्या कार्यकर्त्यांनी घोषित केलं होतं. या गावाचं त्याने नवं नाव ठेवलं होतं अल शाम. अल शाम या अरेबिक शब्दांचा अर्थ होतो मुक्त क्षेत्र, म्हणजे जे क्षेत्र भारतापासून मुक्त आहे, जरी भारतात असलं तरी हे आयसिसच्या दहशतवादी संघटनेचं राज्याचा एक भाग आहे. म्हणजे अल शाम याचा अर्थ आयसिसचं जे स्वप्नातलं राज्य आहे, Islamic State of Iraq and Syria, जे लोक त्याला आयसिल असं देखील म्हणतात, त्याचाच ते भाग आहे असं या तरुणांचं म्हणणं होतं. 2023ला जेव्हा इथं NIAनं छापेमारी केली होती तेव्हा मोठ्या प्रमाणावर बंदुका सापडल्या होत्या, हमासचे झेंडे देखील सापडले होते. म्हणजे विकृतीचा हा खरंच कळस आहे की खाण्यापिण्याचे ज्या लोकांचे वांदे आहेत त्या लोकांना हमासचे झेंडे घेऊन काय करायचे हा प्रश्न मला पडतो. कारण एक तर हमासनं त्यांच्या देशात म्हणजे गाझापट्टीमध्ये गाझामधल्या सामान्य लोकांचं जीवन उद्ध्वस्त करून टाकलंय. तिथल्या लोकांना अक्षरशः रोजचं जेवण मिळत नाही. जेवणाची एक गाडी आली तर हजारो लोक त्या गाडीवर तुटून पडतात. भाताचा एक कण मिळवण्यासाठी, एक ताट जेवण मिळवण्यासाठी लोक मरायला तयार आहेत. अशी अवस्था या हमास या संघटनेनं गाझापट्टीची करून ठेवली आहे आणि इथल्या मूर्खांना हमासची स्वप्न पडतात, त्यांचे झेंडे हे लोक मिरवतात. या मूर्खपणाला खरंच सीमा नाही. अर्थात इथल्या गावातल्या काही लोकांचं असं म्हणणं देखील आहे की saquib nachan आणि त्याचा परिवार आणि त्याच्या परिवारातले आणि जवळचे काही लोक तेवढेच अशा प्रकारच्या कारस्थानांमध्ये सहभागी आहेत. बाकी संपूर्ण गाव हे एक शांतताप्रिय आणि भारतातलंच गाव आहे. इथं ग्रामपंचायतीची सत्ता चालते. अल शाम वगैरे काहीही घोषित केलं असलं तरी या गावातल्या बहुसंख्य लोकांचा त्याच्याशी काहीही संबंध नाही.
अर्थात हे भारतीय असणाऱ्या मुस्लिमांचं मत आहे. बाकी दहशतवादी वृत्तीच्या लोकांना Islamic State of Iraq and Syria म्हणजे आयसिल किंवा ज्याला काही लोक देश असं देखील म्हणतात, तसं त्या गावाला आयसिलमधलं एक महत्त्वाचं गाव बनवायचं आहे. त्या आयसिलचाच एक महत्त्वाचा भाग म्हणून अल शाम असं नाव घोषित करण्यात आलं होतं. पण अर्थात भारताचे पोलीस आणि भारताचं ATS अशा प्रकारची कोणतीही गोष्ट होऊन देणार नाहीत. या देशात राहणाऱ्यांना या देशाचं संविधान, या देशाचे कायदे मानावेच लागतील. saquib nachan आणि त्या गावातले महत्त्वाचे काही तरुण सध्या तुरुंगात असले तरी अशा लोकांना कायद्याच्या पळवाटा मिळून ते काही दिवसांनी सुटून बाहेर येतात आणि या देशाचं कधीही न भरून येणारं नुकसान करतात. त्यामुळे अशा लोकांचं डिटेन्शन करण्यासाठी वेगळ्या पद्धतीचे कायदे वापरले पाहिजेत. त्याच्या आधारे त्यांच्यावर खटले न चालवता देखील अशा लोकांना मरेपर्यंत तुरुंगात ठेवण्याची सोय करायला पाहिजे. कारण या लोकांनी अगोदर देखील गुन्हे केलेले आहेत. ते गुन्हे झाल्यानंतर आणि त्यांना शिक्षा होऊन त्यांची सुटका झाल्यानंतर पुन्हा ते गुन्हे करतात. असे पुन्हा पुन्हा त्यांना सुधारण्याची दिलेली संधी ते देशाचं नुकसान करण्यासाठी वापरतात. हे माहिती असताना देखील त्यांना पुन्हा कायद्याच्या पळवाटा देणं चुकीचं आहे असं मला वाटतं. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. या घटनेबद्दलच तुमचं काय मत आहे ते देखील सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा The Marathi Bana. Jai Hind.